नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी पोलीस जे आहे हे आता बदमाशांचं खातं व्हायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे बीड जिल्ह्यामधल्या एका महिला डॉक्टर ज्या फलटणमध्ये साताऱ्यामध्ये होत्या त्यांच्या संदर्भामध्ये जी परिस्थिती झाली की त्यांना आत्महत्या करण्याच्या इथपर्यंत नेऊन पोचवलं मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी सभागृहामध्ये खोटी बात मा माहिती दिली आणि कुठल्याही विरोधी पक्षा पक्षाने मुख्यमंत्र्याच्या विरोधात हक्कभंगाचा ठराव सभागृहामध्ये आणला नाही त्याच पद्धतीने जी काही माहिती आमच्याकडे आली त्या माहितीच्या जोरावरती पीए जे आहेत खासदारांचे त्यांनी दबाव टाकला होता आणि आपण बघत असाल की मुख्यमंत्र्यांनी पुन्हा त्या खासदारांना क्लिन चिट देऊन टाकली अशी परिस्थिती आहे तेव्हा मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे की खासदाराच्या ने फोन केला होता की नव्हता आणि तो स्टेटमेंट करण्या अगोदर मोबाईल चेक केला होता का मोबाईलचा रेकॉर्ड चेक केला होता का याचा त्यांनी असताना खुलासा केला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूला पूर्णपणे इथे असणारा फसवण्याचा भाग चाललेला आहे की ओबीसी ना आम्ही दोन ऑक्टोबरचा जी आर रद्द करू म्हणून सांगण्यात येते पण कोर्टामध्ये तो दोन ऑक्टोबरचा जी आर कसा का कायदेशीर आहे ही मांडणी सरकारच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जाते या वर्षी पाऊस अधिक झाल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात साताऱ्याचे असणारे जे डॉक्टरी राधिका मुंडे सर संपदा सा... मुंडे सा... म्हणून ज्यांच्याबद्दलचं असणारं त्यांनी असणारं जे हे दा, उदासीन दाखवलेली आहे त्याच पद्धतीने शेतकऱ्यांचं सुद्धा उदासीन दिसते अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा शासनाने माणुसकी दाखवावी तिजोरी ही काही शासनाच्या मालकीची नाही तिजोरी ही, ना ही, ही जनतेची आहे किंवा तिजोरीतला निधी हा जनतेला त्यांनी वाटप करावा आणि मदत द्यावी मा ही मागणी आम्ही या असं त्या ठिकाणी करतो आहोत जिल्हा परिषदा पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका बिहारचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत तारखा डिक्लेअर होतील असं पक्षाला वाटत नाही आणि उद्या कदाचित हा निर्णय विरोधी लागला ते इलेक्शन घेतल्या जातील का याबद्दल सुद्धा मला असणारा पूर्णपणे शंका आहे परभणी जिल्ह्याची आम्ही असणारं नव्याना बांधणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे महानगराचे जे अध्यक्ष आहेत मुदसीर असर म्हणून असणारा अध्यक्ष आहेत प्रमोद कुटे हे जिल्हा उत्तरचे असणारे अध्यक्ष आहेत आणि मनोहर वाळके हे असणार दक्षिण जिल्ह्याचे असणारा अध्यक्ष आहेत तेव्हा ह्या सगळ्यांना आपण असणार मदत करावी अशी अपेक्षा मी आपल्या सगळ्यात बाळगतो आपण आता विचार चांगली गोष्ट आहे पण माझं एवढंच म्हणणं असं आहे की मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत चाळीस खासदार आमदारांच्या विरोधात याच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते त्यांची चौकशी ही झाली प्रत्येकाकडून असताना तीस तीस चाळीस कोटीची रिकव्हरी झाली करावी म्हणून असताना थपका ठेवण्यात आला ही चौकशी सुद्धा तशीच होणार आहे का या संदर्भातला खुलासा देवेंद्र फडणवीस यांनी करावा